manojjarange Patil यांना मरणाच्या दारातून बाहेर काढण्यासाठी तमाम गरजवंत मराठ्यांनी देव पाण्यात ठेवलेले आहेत. सरकारने डोक्यावर बर्फ ठेवलेला आहे. मागास आयोगाने आज सकाळीच मुख्यमंत्र्यांकडे आपला अहवाल सादर केलेला आहे. दुसरीकडे सरकारी शिष्टमंडळ जरांगे पाटलांच्या पायाशी बसलेलं आहे. काही वेळानंतर manojjarange Patil हे पुन्हा एकदा आपली भूमिका मांडणार आहेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीचे सर्वोच्च नेते महाराष्ट्रातले Devendra Fadanvis हे आता गेल्या अठ्ठेचाळीस तासापासून मराठा आरक्षणाच्या संदर्भात थोडं थोडं स्पष्ट बोलायला लागलेले आहेत. आणि यामागे त्यांचा काय हेतू आहे, याच्यामध्ये श्रेयवादाचा कसा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि त्याच्यावरून कसं राजकारण पुन्हा सुरू झालेलं आहे अंतर्गत, याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये बोलणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती आहे, चॅनल सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. हे बघा, गेल्या सप ऑगस्ट सप्टेंबरपासून अंतरवाली सराटीपासून जे आंदोलन सुरू झालेलं आहे ते काही केल्या थांबायला तयार नाही. आता वीस फेब्रुवारीला विशेष अधिवेशन होणार आहे. त्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री म्हणाले तसा तो अहवाल सादर केला जाईल. त्याच्यानंतर त्याच्याही आधी तो मंत्रिमंडळामध्ये सादर केला जाईल, मग विशेष अधिवेशनामध्ये तो ठेवला जाईल आणि त्याच्यावर सरकारची काय भूमिका आहे, सरकार मराठा आरक्षण किती टक्के नेमकं देऊ शकतंय, सर्वोच्च न्यायालयामध्ये जी याचिका सुनावणीला आलेली आहे त्याच्या संदर्भात काय भूमिका असणार आहे, याची सगळी चर्चा अधिवेशनामध्ये होणार आहे. आणि मराठा आरक्षण आपण देणारच आणि ते नुसतंच देणार नाही तर ते न्यायालयामध्ये टिकणारं आरक्षण आपण देणार आहोत असं वारंवार मुख्यमंत्री eknathshinde यांनी सांगितलेलं आहे. दुसरीकडे ज्या वेळेला manojjarange Patil हे आपल्या लाखो समर्थकांसह mumbai कडे निघाले होते, मग mumbai मध्ये जो काही प्रश्न निर्माण होणार होता, कायदा सुव्यवस्था, वाहतूक, तो ते कुठेतरी थांबवला पाहिजे म्हणून मुख्यमंत्री eknathshinde यांनी पुढाकार घेतला. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेसमोर घेतलेली प्रतिज्ञा आपण पूर्ण करत आहोत असं म्हणून त्यांनी नवी mumbai मध्ये ती अधिसूचना, त्याचा मसुदा सादर केला.
आता हा राजपत्राचा मसुदा आहे, तो स्वीकारलाच पाहिजे आणि त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आपल्या म्हणण्यानुसार टाकण्यात आलेल्या आहेत हे लक्षात घेऊन जरांगे पाटील पुन्हा अंतरवाली सराटीकडे निघाले. परंतु दरम्यानच्या काळामध्ये किती प्रश्न निर्माण केले गेले, काय काय विचारणा सुरू झाली, ते आजही या क्षणापर्यंत ते चालूच आहे. जसं काल देवेंद्र फडणवीस असं म्हणाले एका दैनिकाच्या मुलाखतीमध्ये, महामुलाखत होती ती, ते असं म्हणले की आम्ही विशेष अधिवेशन घेऊन मराठा आरक्षणाचा तिढा जो आहे तो आम्ही सोडवणार आहोत. आता काही गोष्टी आमचा आम्ही ठोसपणे निर्णय घेऊ. मग त्यांना असं विचारण्यात आलं की जरांगे पाटलांचं जे काही म्हणणं आहे त्याच्या संदर्भात काय, तेव्हा एखाद्या गोष्टी त्यांना पटतील न पटतील, परंतु आम्ही ते करणार आहोत. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्ही ते करणार आहोत, आम्ही त्यासाठी कटिबद्ध आहोत. मग आता नेमकं त्यांना काय म्हणायचं आहे? म्हणजे मुख्यमंत्री eknathshinde यांनी जसा सगळ्या संदर्भामध्ये जो काही मसुदा तयार केला आणि तो मांडला आणि मग त्या क्षणी मुख्यमंत्री eknathshinde हे तमाम गरजवंत मराठ्यांच्या गळ्यातले ताईत बनले. त्या अर्थाने मराठा नेता, न्याय देणारा मराठा नेता, <clears throat> आत्तापर्यंत इतके मराठे मुख्यमंत्री होऊन गेले, त्यांनी जे दिलं नाही ते eknathshinde यांनी आपल्याला दिलेलं आहे. शहाण्णव कोळी मराठा, कुणबी मराठा याच्यातला भेद लक्षात घेऊन त्यांनी सुवर्ण मध्य काळात हे आरक्षण देण्याचं, त्यासाठी मसुदा तयार करण्याचं धाडस दाखवलेलं आहे, म्हणून त्यांनी वाहवा मिळवली. मग आता ज्या देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये जे मराठा आरक्षण दिलं होतं, मग त्यां त्यांना त्यावेळेचं श्रेय तर मिळालं, पण आत्ता ते श्रेय कुठं ते हरवून जातं या सगळ्या याच्यामध्ये, अशी भीती भाजप धुरीणांमध्ये निर्माण झाली. आणि त्या भीतीचं एक उदाहरण आज बघा, ताजं उदाहरण आहे. सुधीर मुनगंटीवार यांनी ज्या पद्धतीने आज प्रतिक्रिया दिलेली आहे माध्यमांना की उद्धव ठाकरे यांच्या काळामध्ये कसं फक्त शंभर टक्के राजकारण चालायचं, त्यांना कोणत्या समाजाचं भलं करायचं याचं काही भान नव्हतं, त्यांनी सहजगत्या ते घेतलं आणि त्यामुळे सर्वोच्च न्यायालयामध्ये आरक्ष मागास आयोगाला हे सिद्ध करता आलं नाही की सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मराठा समाज मागासलेला आहे आणि ते आता आम्हीच कसं करणार आहोत या संबंधी त्यांनी ते आम्ही किती गांभीर्याने घेतलेलं आहे वगैरे वगैरे ते असं बोलते झालेलं आहे. मग हे भाजपकडून वारंवार सांगितलं जायला लागलेलं आहे. आणि ते कधी, ज्या वेळेला आता अधिवेशनाची तारीख ठरलेली आहे मा मुख्यमंत्री eknathshinde यांनी मागास आयोगाच्या संदर्भामध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. अध्यक्ष बदलला, कोणी सोडून गेले, काय झाले, अनेक प्रकार झाले. मग हा कोणाच्या हाकेला ओ देतोय, तो कोणाच्या हाकेला ओ देतोय वगैरे सगळे प्रकार झाले. दरम्यानच्या काळामध्ये छगन भुजबळांच्या शिडामध्ये हवा भरण्यात आली, ते कुणी भरली ती आपल्याला माहिती आहे. मग manojjarange पाटील आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये ज्या पद्धतीचं तू तू मय मय लागलं ते अतिशय म्हणजे तापदायक होतं. परंतु याच्यामध्ये सुद्धा राजकारण होतं, कारण की कुणाला तरी आपले ओबीसी मतं सांभाळायची म्हणून ते होतं. आता ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावा, त्यांच्या ताटातला हिसकावून घ्या असं स्वतः manojjarange पाटील असं म्हणत नाही. ते काय म्हणतात आहे, ज्यांच्या नोंदी आहेत, ज्यांना कुणबी प्रमाणपत्र घेण्याचा हक्क आहे, साठच्या दशकाच्या आधी ज्यांच्या कुणबी म्हणून नाव आहे त्यांच्या नोंदी असेल तर ते दिलंच पाहिजे. आणि या संदर्भामध्ये तायवाडे असतील किंवा बाकीचे अजून काही ओबीसी नेते असतील ते तयार झालेले आहेत त्याला. परंतु वाढीव जे काही मागण्या आहेत manojjarange पाटलांच्या, त्या मागण्यांच्या संदर्भात आक्षेप नोंदवले जात आहेत. आता सरसकट असो, सगळे सोयरे असो, मातृसत्ताक पद्धतीने या सगळ्यांनाच ते मिळालं पाहिजे, हे याच्यावर सगळी चर्चा होणार. हे अधिवेशनाच्या काळामध्ये सगळी चर्चा होणार आहे. आणि मग जो तो कसा कुठला विरोधातला नेता असो नाही तर सत्ताधारी पक्षातला असो, की आपल्याला कुणाची नाराजी ओढून घ्यायची नाही, यासाठी आपण काय बोललं पाहिजे, कशा पद्धतीने भूमिका मांडली पाहिजे, manojjarange पाटील यांचं कुठं चुकतंय कुठं बरोबर आहे हे सांगण्याचा कसा प्रयत्न केला जाईल हे आपल्याला आता लवकर दिसणार आहे. परंतु manojjarange पाटील यांना एक जबरदस्त जे असं काही स्थान महाराष्ट्राच्या समाजकारणामध्ये निर्माण झालेलं आहे ते अगदी अबाधित आहे. ते शिव्यांची लाखोली वाहत सरकारला आणि विरोधकांना झोडपून काढत आहे आणि त्यांची तीच लायकी आहे हे आपल्याला आत्तापर्यंत अनुभवायला आलेलं आहे. राजकारण म्हणजे टाळूवरचं लोणी खायचं सातत्याने. कोणत्या जातीची मतं या लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत ते लक्षात घेऊन ते करायचं. आणि मग ज्यावेळेला Devendra Fadanvis यांच्यासारख्या धुरंधर नेत्याला असा प्रश्न विचारला जातो की निवडणुकीत काय, तर ते सहज असं म्हणतात की सोशल फॅब्रिक वेगळं आहे, निवडणुकीवर ह्या सगळ्या कोणत्याही गोष्टीचा असा काही परिणाम होत नाही. त्या बाबतीमध्ये समाज, प्रत्येक समाज हा अतिशय हुशार आहे असं ते प्रशस्तीपत्र द्यायला विसरत नाही आहेत. म्हणजे काय की एकूण काहीही हो, कसंही हो, हा तिढा सुटला नाही पाहिजे असं कुठेतरी अंत राजकारणाच्या अंतर्मनामध्ये ते दिसतंय आणि मग आपल्याला आपले आपलं काम पुढे पुढे नेता येतं. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये विशेष अधिवेशनामध्ये जे होईल आणि तो अंतिम तोडगा असणार आहे का? आता या आयोग जसा तो मसुदा जाहीर केला eknathshinde यांनी, त्याच्यानंतर जे हरकतींचे गठ्ठे आज जे जमा झालेले आहेत ते गठ्ठे तातडीने ते पाहिले गेलेत का हो? म्हणजे जी काही आकडेवारी प्रसिद्ध होते आता ते तर दिसतंय तीस हजाराच्या वर अनेक म्हणजे लाखापर्यंत ते हरकती आलेल्या आहेत. आता त्या हरकतीच्या गठ्ठ्यांचे फोटो वगैरे सगळ्या बातम्या सगळीकडे यायला लागलेल्या आहेत. त्या हरकती वाचल्या जाणार आहेत का? त्याच्यातून नेमकं काय होणार आहे आणि हे सगळं वीस तारखेच्या आधी होणार आहे का? हाही एक प्रश्न आहे. त्याच्यानंतर मागास आयोगाने इकडे जो अहवाल सादर केलेला आहे, दो जवळपास पावणे तीन कोटी घरांना त्यांनी भेटी दिलेल्या आहेत. त्यांना त्यांनी अनेकदा वेळ मा वाढवून मागितला, आज देतो उद्या देतो असं करत करत बरोबर अधिवेशनाच्या तीन चार दिवस आधी ते अहवाल त्यांनी आपला सादर केलेला आहे. आता याच्यामधल्या ज्या काही बाजू आहेत म्हणजे जे दोन गोखले इन्स्टिट्यूटने केला, अजून एका संस्थेने केला, त्यांचा कसा सहभाग होता, ॲपमध्ये काय काय अडचणी आल्या, ह्या एवढ्या मोठ्या कामामध्ये तेवढ्या अडचणी येणं वगैरे हे सगळं समजू शकतो. मुख्यमंत्री eknathshinde यांनी म्हटल्याप्रमाणे साडेतीन लाख लोक जवळपास हे रात्रंदिवस मेहनत घेत होते आणि त्यांनी तो अहवाल सादर केलेला आहे. आता या अहवालाचा आधार घेऊन आम्ही टिकणारं आरक्षण आणि त्या संदर्भातला ठराव आम्ही मंजूर करू करणार आहोत असं ते म्हणत आहेत. आणि केंद्राने आम्हाला त्यासाठी विशेष अनुमती दिलेली आहे. केंद्राचा जो अधिकार आहे आरक्षण देण्याचा, ठरवण्याचा, तर तो आता त्याच्यामध्ये दरम्यानच्या काळामध्ये सुधारणा होऊन तो राज्य सरकारला देण्यात आलेला आहे आणि त्याचा आधार घेऊन आम्ही तो ठराव मंजूर करणार आहोत. मग जसं ठाकरे सरकारच्या काळामध्ये जसं अहवाल नाकारला गेला होता मागास आयोगाचा, त्या पद्धतीने होऊ नये याची आम्ही दक्षता घेत आहोत असं त्यांना म्हणायचं. आता तो हे विशेष अधिवेशनामध्ये ठराव होईल. त्याच्यानंतर हा जो अहवाल आहे शुक्रे आयोग किंवा मागास आयोग, शुक्रे हे माजी न्यायमूर्ती, त्यांच्या अध्यक्षतेखाली या आयोगाने काम केलेलं आहे. आता पुढच्या आगामी काळामध्ये असं पुन्हा गायकवाड आयोगाचं जी काही फस कुचंबा म्हणजे त्यांना जे नाकारलं गेलं सर्वोच्च न्यायालयाकडून, पुन्हा ते नाकारलं जाऊ नये याची आपण म्हणजे तशी आपण अपेक्षा बाळगायला पाहिजे. आणि मग कुठेतरी हा प्रश्न सुटला पाहिजे. मग कसं आहे की सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक हे सगळं प्रश्न सोडवल्यानंतर खऱ्या अर्थाने मराठा समाज हा आपल्या पायावर हा जो म्हणजे आज जो लडखडतोय म्हणजे शंभर शंभरातले नव्वद टक्के मराठ्यांची विशेष कुचंबना होते. मग त्याच्यामध्ये सर्वाधिक शेतकऱ्यांची मुलं आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत.
मग ही सगळी जी गरिबीची जी काही विवंचना आहे ती सोडवण्यामध्ये खऱ्या अर्थाने राजकारण कितपत यशस्वी होत आहे हे आपल्याला बघायचं. आणि सध्या जे भारतीय जनता पार्टी असेल किंवा विरोधक असेल, सगळे जे आपापल्या सोयीने या प्रश्नाकडे बघत आहेत तर त्याची कीव यावी तेवढी थोडीच आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.